अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या अर्ज छाननीच्या दिवशी केडगाव उपनगरात प्रचंड राजकीय नाट्य पाहायला मिळालं. प्रभाग क्रमांक पंधरा मधील भाजपचे उमेदवार सुजय मोहिते आणि दत्ता गाडळकर यांच्या उमेदवारी अर्जावर विरोधी उमेदवारांनी हरकती घेतल्याने दिवसभर तणावाचं वातावरण होतं. अखेर तब्बल सात ते आठ तासांच्या मॅरेथॉन सुनावणीनंतर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी रात्री अकरा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी या हरकती फेटाळून लावत दोनही अर्ज वैध ठरवले. छाननी प्रक्रियेदरम्यान प्रभाग पंधरा ब आणि ड मध्ये राजकीय वातावरण चांगलंच तापलं होतं. भाजपचे अधिकृत उमेदवार सुजय मोहिते आणि दत्ता गाडळकर यांच्या विरोधकांनी आक्षेप घेतले होते. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांसमोर दोनही बाजूंच्या वकिलांनी जोरदार युक्तिवाद केला. निकाल काय लागणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. निवडणूक कार्यालयाबाहेर दोनही गटांच्या समर्थकांनी मोठी गर्दी केली होती. कोणताही अनुचित प्रकार घडू नये आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांनी केडगावमध्ये कडेकोट बंदोबस्त तैनात केला होता. निकालाची प्रतीक्षा करत असलेल्या कार्यकर्त्यांमध्ये दिवसभर उलटसुलट चर्चा सुरू होत्या. माझ्या आयुष्यातील ही पहिलीच निवडणूक आहे आणि सुरुवातीलाच अशा अडचणींना सामोरं जावं लागलं. मी प्रामाणिकपणे आणि केलेल्या कामाच्या जोरावर लोकांसमोर जातोय. आज शेवटी सत्याचा विजय झाला असून जनतेचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, असा विश्वास मोहिते आणि गाडळकर यांनी व्यक्त केला.
बोलतो. ओके. नमस्कार, मी सुजय अनिल मोहिते, प्रभाग क्रमांक पंधरा ड मध्ये उमेदवारी भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अधिकृत उमेदवार म्हणून काल फॉर्म भरण्यात आले आणि या निवडणुकीला माझ्या आयुष्यातील पहिलीच निवडणूक म्हणून सामोरे जात होतो. आज जेव्हा निवडणूक प्रक्रियेतील फॉर्म छाननी असती, अर्जाची छाननी चालू असताना माझे विरोधी उमेदवार आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते यांनी फॉर्म आमच्या माझ्या फॉर्मला हरकत घेतली. त्या हरकतीवर आज दोन हजार पंचवीस एकतीस डिसेंबर रोजी आता रात्रीचे बारा वाजता आहेत, नवीन वर्ष सुरू होतंय आणि आम्ही सकाळपासून संयम धरून आपल्या निवडणूक आयोगावर आणि आपल्या न्याय प्रक्रियेवर विश्वास ठेवून पूर्णपणे एका आशेने बसलो होतो की सत्याचा विजय होईल. माझ्या आयुष्यातली पहिली निवडणूक आहे, मला या कोणत्याही गोष्टीचा अनुभव नाही, पण आपल्या कामाच्या जोरावर आणि जनतेच्या संपर्कात राहिल्याने पार्टीने मला तिकिटाची संधी दिली. त्यानंतर अनेक अडचणी येत गेल्या, राजकारणात संघर्ष अटळ आहे, पण इलेक्शनच्या पूर्वीच ह्या सगळ्या गोष्टींना सामोरे जावं लागलं. पण न्यायदेवतेवर आमचा विश्वास होता पूर्णपणे. न्यायदेवतेने आज रात्री अकरा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी म्हणजे आपल्या दोन हजार पंचवीसच्या अखेरीस आम्हाला एक गोड बातमी दिली की जी आमच्या विरोधकांनी आमच्यावर, आमच्या अर्जावर, आमच्या अर्जावर हरकत घेतली होती, ती निवडणूक आयोगाने फेटाळून लावली. मी माझ्या मायबाप जनतेला एवढंच सांगेल, जरी विरोधकांनी आमच्यावर कोणते आरोप करून कोणत्या हरकती घेऊन आम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही आमच्या जनतेसाठी आणि आमच्या मायबाप जनतेसाठी, आमच्या ज्येष्ठांसाठी, आमच्या मित्रपरिवारासाठी कुठेही थांबणार नाही.
सोमनाथ गाडळकर. काल निवडणुकीसाठी मी भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी पार्टीच्या वतीने मी उमेदवारी अर्ज दाखल केला होता, पण माझ्या समोरील उमेदवाराने आज त्यावर हरकत घेण्यात आलेली होती. पण आज आज सकाळी हरकत घेतल्यानंतर आज आम्ही त्या न्यायासाठी संध्याकाळी रात्री बारापर्यंत आम्ही वाट पाहिली आणि आज न्यायदेवतेने आम्हाला न्याय दिलेला आहे. आणि माझ्या जी हरकत घेतलेली होती ती हरकत फेटाळून मला माझा बाद हा म्हणजे माझा माझा उमेदवारी अर्ज हा मंजूर करण्यात आलेला आहे. मी सर्व अधिकाऱ्यांच्या मनापासून धन्यवाद देतो, त्यांनी न्यायाला विजय दिला आणि इथून पुढील लढाई ही आज रात्री जे झालेलं आहे तेच विजय आम्ही आज कायम ठेवून आमचा हा विजय घोटूळ अशी अशीच कायम राहील असा विश्वास देऊन मी ज्या माझ्या जनतेसाठी आम्ही आज उभा राहिलो आहोत त्यासाठी आम्ही अहोरात्र झटून असंच आम्ही काम करत राहू आणि येणारा सोळा तारीख ही आमची अशीच विजयची राहील, हीच आज आमची यांनी खात्री झालेली आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी शुभम पाचारणे, अहिल्यानगर.
दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच जे एस एस गुरुकुल. प्लेग्रुप ते इयत्ता आठवी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त वीस ते पंचवीस विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क शून्य दोनशे एक्केचाळीस दोनशे एक्केचाळीस सात हजार सात, चौऱ्याण्णव शून्य तीन अठ्ठ्याण्णव सात हजार सात आणि त्र्याण्णव एकाहत्तर अडोतीस आठ हजार सात.